आता यात्रा काळामध्ये जेजुरीतल्या भंडाऱ्यात भेसळ होत असल्याचा आरोप होतोय. भंडाऱ्यातल्या भेसळ रोखण्यासाठी माजी मुख्य विश्वस्तांची मागणी केली आहे. तर भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे आरोग्यावर परिणाम होत असल्याचा सुद्धा आरोप होतोय. माजी मुख्य विश्वस्त शिवराज झगडेंचं नरहरी झिरवाळांना निवेदन दिले. भेसळयुक्त भंडारा रोखला जावा आणि दोषींवर कारवाई व्हावी असं त्यांनी यावेळी म्हटलंय. आपण पाहतोय की भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे आरोग्यावर परिणाम होतोय, तेव्हा भंडारा भेसळयुक्त असू नये अशा प्रकारचा.
महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाच्या धार्मिक विधी जत्रा यात्रा उत्सवांमध्ये भंडाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. फार पुरातन काळापासून या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण होते. भंडारा खंडेरायाला अर्पण केला जातो. त्याचबरोबर जागरण गोंधळ असेल किंवा पूजा अभिषेक असेल, लंगर तोडणे असेल किंवा कौटुंब पूजन असेल, यामध्ये भंडारा हा महत्त्वाचं प्रतीक मानला जातो या सर्व विधींमध्ये. म्हणूनच या भंडाऱ्याच्या सोन पिवळ्या रंगामुळेच इथे पुरातन काळापासून देवा तुझी सोन्याची जेजुरी असं नाव प्रचलित झालेलं आहे. परंतु सध्या काही वर्षांमध्ये या भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागलेलं आहे. आणि भेसळीचं ग्रहण म्हणजे असं की त्याच्या ज्या पिशव्या येतात बाहेर, काही उत्पादकांकडून ज्या पिशव्या इथं विक्रीसाठी येतात त्या पिशव्यांवर turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के मारलेले असतात आणि हा भंडारा या ठिकाणी विकला जातो. या भंडाऱ्यामुळं या भंडाऱ्यामुळं भाविक भक्तांना डोळ्यांना त्रास होतो. डोळे चुरचुरणे, अंगावर व्रण उमटले, काळे डाग उमटणे, त्याचबरोबर अंगाला खाज सुटणे, ह्या परिणाम या भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे जाणवतातच.